सेलूत सुभाष चव्हाण, पंकज चव्हाण आणि तेज चव्हाण यांच्या श्री केशवराज ट्रेडर्स अँड कलर शॉप दोन ऑक्टोंबरला विजयादशमीच्या निमित्त शुभारंभ. एकदा अवश्य भेट द्या.
स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता सेलू road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब मंदिरात सोमवार वीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता दिवाळी पहाट या विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सुरांच्या दीपांनी आणि भावनाच्या सुरावटीने दिवाळीचा आनंद साजरा करण्यात आला. श्रुती संगीत विद्यालय प्रस्तुत माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे मित्रमंडळाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात सुरेल गीताचा अविस्मरणीय अनुभव मिळाला. संयोजक रवी कुलकर्णी, रवी मुळावेकर व गंगाधर कान्हेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर, अधिकारी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे ओघवते आणि कवितामय निवेदन प्राध्यापक संजय पिंपळगावकर यांनी केले. गायक अमोल मोरे यांनी राग मिया की तोडीमध्ये झपताल व तीन ताल मध्ये बंदिश, पहाडी रागामध्ये सैया बिना घर सुना ही ठुमरी, शब्द वाचून कळले सारे हे भावगीत, घेई छंद मकरंद हे नाट्यगीत, तुझी सेवा करीन मनोभावे हा राग, मिश्र जोगवर आधारित अभंग, आबीर गुलाल उधळीत रंग, भैरवीमध्ये हेच दान देगा देवा अप्रतिम सादरीकरण करून सेलूतील संगीत रसिकांना मंत्रमुग्ध केले. यात अशोक मोरे, ॲडव्होकेट विशाल मोरे यांनी तबला साथ तर पूजा तोडकर यांनी हार्मोनियम साथ दिली. सहगायक म्हणून सतीश राठोड, विलास शेरे यांनी साथ दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष विनोदराव बोराडे, अशोकराव काकडे, गोविंदभाऊ जोशी, प्राचार्य विनायकराव कोठेकर, जयप्रकाशजी बिहानी.